जो सतत सरकत असतो, जो परिवर्तनशील असतो, तोच खरा संसार. कारण शरीर हे सुद्धा सरकणारं आहे. जीवनामध्ये प्रत्येक गोष्ट ही सरकणारीच असल्यानं ती संसाररूपीच असते, असं प्रतिपादन सरलाबेटाचे मठाधिपती महंत रामगिरी महाराज यांनी शिर्डी येथे कैलासवासी हरिभक्तपरायण चंद्रभागाबाई लुटे यांच्या प्रथम पुण्यस्मरण दिनानिमित्त आयोजित कीर्तन कार्यक्रमामध्ये केलं. समस्त लुटे परिवाराच्या वतीनं आयोजित सोहळ्याला महंत रामगिरी महाराजांसह शिर्डी आणि परिसरातील प्रतिष्ठित नागरिकांची मोठी उपस्थिती होती. याप्रसंगी कैलासवासी चंद्रभागाबाई लुटे यांच्या प्रतिमेची साकारलेली रांगोळी उपस्थितांसाठी कुतूहलाचा विषय बनली. तर सन 2018च्या साई समाधी शताब्दी सोहळ्यासाठी शिर्डीमध्ये सप्ताह व्हावा यासाठी शिर्डी ग्रामस्थांच्या वतीनं महंत रामगिरी महाराजांना निवेदनाद्वारे मागणी करण्यात आली.
महाराजांनी संसार शब्द वापरला. इथं संसार शब्द घरदार बायका मला संबंधी असणाऱ्या आसक्तीला उद्देशून आहे. आणि योग वासिष्ठामध्ये चित्ताला संसार म्हटलंय. चित्तम एव हि संसार यत प्रयत्नेन शोधयेत चित्ता संसार. कारण जे काही घडतं ते चित्तात घडतं. संसार चित्ताला म्हटलंय योग वासिष्ठामध्ये. व्याकरण दृष्टिकोनातून जर विचार केला तर सम्यक सरती ती संसारा. सर धातू आहे, सर सरणे म्हणजे सरकणे. जो सतत सरकत चालतो तो संसार. कुपीत राहत होता पत्रा बांधला सरकला, पत्र्यात राहत होता बंगला बांधला सरकला, बंगल्यापुढं गाडी आली पुन्हा पुढं सरकला, बँकेची जप्ती आली पुन्हा मागे सरकला. कधी मागे सरकतो कधी पुढे सरकतो. मोठं हॉटेल बांधलं कर्ज फिटेना. शिर्डीमध्ये बऱ्याच लोकांची अशी परिस्थिती आहे. सांगणार कोणाला? जो सतत सरकत असतो, जो परिवर्तनशील असतो तो संसार. तर अशा प्रकारे असणारा जो संसार आहे, माऊली ज्ञानेश्वर महाराजांनी तर संसार शब्द कोणत्या अर्थाने अभिप्रेत आहेत? ऐसा ते आलिया ओळगा शरण धरू नाही तरी संसारू जाईल रया. या ठिकाणी संसार हा शब्द नरदेह या अर्थाने अपेक्षित आहे, कारण हे शरीर सुद्धा सरकणारच आहे, नाही का? लहानपणचा फोटो बघा आणि चेहरा बघा आरशात, सारखा दिसतो का? कसा गुटगुटीत दिसत होता, आता सगळ्या सुरकुत्या पडल्या, केस पांढरे झाले. असा होता का लहानपणी? हो सरकला. 10 वर्षापूर्वी आपण जसे होते तसे आज नाही, 1 वर्षापूर्वी जसे होतो तसे आज नाही, 6 महिन्यापूर्वी जसे होतो तसे आज नाही.
एक महिन्यापूर्वी जसे होते तसे आज नाही, काल जसे होते तसे आज नाही, कीर्तन सुरू होण्यापूर्वी जसे होते तसं संपल्यावर राहणार नाही. किंचित काहीतरी बदल झालेला असतो. क्षणक्षणाला ज्याच्यामध्ये परिवर्तन होतं त्याला संसार म्हणतात. सम्यक सरती ती संसार.